नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येत आहे थेट मुंबई शहरातून, उद्धव ठाकरेंच्या गोटातून. मित्रांनो, उद्धव ठाकरेंनी भाजपला पुरून उरल्याचा दिलाय सर्वात मोठा पुरावा. मित्रांनो, ठाकरेंना संपवण्यासाठी निघालेली भाजपा आता नेमकी कुठे जाऊन पोहोचली, जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेल्या 8 दिवसांपासून खूप मोठ्या घडामोडी घडू लागल्या आहेत. उद्धव ठाकरेंशी घरोबा करण्यासाठी भारतीय जनता पार्टी उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे लागलेली दिसत आहे. पडद्याच्या मागे खूप मोठ्या हालचाली आता घडू लागल्या आहेत. उद्धव ठाकरेंना जवळ करण्यासाठी आणि ठाकरेंचा बाहेरून पाठिंबा घेण्यासाठी भारतीय जनता पार्टी उतावीळ झाली आहे, कारण की त्यांना जड झाले ते शिंदेंचं लोढणं. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे भाजपला आता जड जाऊ लागले आहेत. प्रत्येक पातळीवरती भाजपला कोंडीत पकडण्यासाठी शिंदे डाव रचत आहेत. यावेळी भाजपला आता आठवण झाली आहे ती उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाची. परंतु उद्धव ठाकरेंची शिवसेना संपवली, शिवसेनेचा पक्ष संपवला आणि ठाकरे ब्रँड संपवण्याच्या नादामध्ये भाजपाच आता सत्तेतून बाहेर होणार की काय, अशी समस्या सध्या त्यांच्या सर्वच आमदारांसमोर निर्माण झाली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी निर्माण केलेली शिवसेना, त्या शिवसेनेवरती वार करून शिवसेनेच्या ठाकरे परिवाराच्या पाठीत खंजीर खुपसणारी भाजपा आता मात्र त्यांच्यासाठी खूप उतावीळ झाले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पक्ष देऊन, चिन्ह देऊन भाजपने खूप मोठं ठाकरे विरोधात रणशिंग फुंकलं. मात्र उद्धव ठाकरे विधानसभेला म्हणायला गेलं तरी सर्वात जास्त तगडं आव्हान ठाकरेंनी भाजपसमोर मुंबईत उभं केलं होतं. मुंबई ही पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंचीच आहे असे पुन्हा सिद्ध होत आहे. याच धर्तीवरती उद्धव ठाकरेंना घेऊन राज्यात सत्ता स्थापन करावी हे भाजपला आता कुणीतरी सांगितलंय. त्यामुळे RSSच्या वागण्यावरती भारतीय जनता पार्टी ठाकरेंशी संपर्क साधू लागले आहे. परंतु आता मात्र उद्धव ठाकरे भारतीय जनता पार्टीकडे जाणार की नाही हा देखील मोठा प्रश्न आहे. आगामी काळामध्ये शिंदेकडील पक्ष आणि चिन्ह जर उद्धव ठाकरेंना हवे असेल तर उद्धव ठाकरे देखील भाजपसोबत जाऊ शकतात, असा पत्रकारांनी कालच एक खूप मोठा संदेश दिलेला होता. त्यामुळे आगामी काळामध्ये राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे स्वतःहून न जाता भाजपने जर आमंत्रण दिलं तर ठाकरे तिथे जाऊ शकतात. त्याला एकच कारण म्हणजे शिंदेंना सत्तेबाहेर करण्यासाठी. आगामी काळामध्ये राज्याच्या राजकारणात खूप मोठ्या घडामोडी घडतील याचे साक्षीदार आपण आहोत. म्हणजे उद्धव ठाकरेंचा ठाकरे ब्रँड आजही महाराष्ट्रात तेवढाच तेवत आहे, तेवढाच ब्रँड आहे. मित्रांनो, या ब्रँडला संपवणं कुणालाही जमलं नाही, त्याची गरज वारंवार लागणार आहे. आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.